गटविकास अधिकाऱ्याच्या कार्यालयाच्या एका चेंबरमध्ये अंगणवाडी शिक्षिकांच्या मुलाखती सुरू होत्या. मुलाखतीसाठी अमृतनगर जिल्ह्याहून डेप्युटी सी ओ साहेब आले होते. तेच मुलाखत समितीचे प्रमुख होते. आपली सून अथवा लेकबाळीच्या पदरात ही नोकरी पडावी म्हणून जो तो आपापल्या परीनं फिल्डिंग लावीत होता. ज्या ज्या ग्रामपंचायतीकडून एकापेक्षा अधिक उमेदवारांची नावं आली होती त्या त्या जागांसाठी जास्त चुरस होती. भिसेवाडी गोटेवाडी संलग्न ग्रामपंचायत त्याला अपवाद होती. या ग्रामपंचायतीकडून एकमेव उमेदवार उज्ज्वला वसंत गोटे हिचंच नाव आलेलं होतं. एकेका उमेदवाराबरोबर तीन चार वरकड माणसं आली होती. बी डी ओ कार्यालयासमोर जणू जत्राच भरली होती. भल्या सकाळी उठून तयारी करून मारुती आणि वसंत उज्ज्वलाला घेऊन सकाळी नऊ वाजताच बी डी ओ कार्यालयाच्या पटांगणात पोचले. मुलाखती अगोदर सकाळी दहापासून संबंधित उमेदवारांच्या मुलाखतीची पत्र आणि कागदपत्र तपासली जात होती. सकाळी अकरापासून मुलाखती सुरू झाल्या. सकाळच्या पारागात होणारी उज्ज्वलाची मुलाखत थेट तिसऱ्या पहारी झाली. पाच कमिटी मेंबर तिला काही प्रश्न विचारले. उज्ज्वलानं तिच्या परीनं उत्तरं दिली. सातच मिनिटात मुलाखत संपली. उज्ज्वला बाहेर आली. तुम्ही उज्ज्वला गोटेसंग आहे का? शिपायानं मारुतीजवळ येत विचारलं. व्हय, का? मारुतीनं विचारलं. तुम्हाला साहेबांच्या पी एनं बोलाविलंय, शिपाई म्हणला. मारुती शिपायामागून चालू लागला. कशाला बोलावलं असावं याचा काही अंदाज बांधता येईना. शिपायानं त्याला दाराबाहेर उभं राहायला सांगितलं. आता गेलेला माणूस बाहेर आला आणि शिपायानं मारुतीला आत जाण्यास खुणविलं. बी डी ओ साहेबाच्या पी एला हात जोडून नमस्कार करीत मारुती उभा राहिला. हं, काय नाव उमेदवाराचं? पी एनं विचारलं. उज्ज्वला वसंत गोटे. माझी सून आहे साहेब, मारुती उत्तरला. पी एनं नुसती मान हलवली. त्यानं यादी पाहिली, कागदपत्र चाळली. उमेदवाराचं मॅरेज सर्टिफिकेट नाही आहे, पी ए म्हणला. ते काय असतं? म्हणजे लग्न झाल्याचा सरकारी दाखला, पी एनं फोडून सांगितलं. आठ दिवस द्या साहेब, काढून आणून देतो, मारुती बोलला. दाखल्याबरोबर वजन काय देणार? पी एनं विचारलं. मारुती पी एकडे नुसता पाहतच होता. त्याला काहीच समजलं नाही. हे पहा गोटे, गोटेच ना तुम्ही? पी एनं कागदावर आडनाव पाहिलं. हां, तुमच्या उमेदवाराला स्पर्धक नाही म्हणून, नाहीतर बोली लागली असती. लग्नाचा दाखला आणाल तेव्हा त्याच्याबरोबर पंधरा हजार रुपये घेऊन या, म्हणजे तुमच्या सुनेची शिक्षिकेची ऑर्डर काढता येईल.
पीएनं मारुतीकडे पैशाची मागणी मात्र हळूच कानात केली. पीए मारुतीला घेऊन आतल्या खोलीत गेला. साहेब, आम्ही ऊसतोड मजूर. रक्त ओकूस्तवर घाम गाळतो तेव्हा जगणं होतं. तुम्हीच सांगा साहेब, एवढी रक्कम. मारुती बोलायचा थांबला. पीए काही क्षण स्तब्ध झाला. तो मारुतीच्या बोलण्याचा अंदाज घेत होता. त्याला नखशिखांत न्याहाळीत होता. अहो गोटेदादा, सगळेच गरीब आहेत. आम्ही काय टाटा बिर्ला आहोत का? आणि असतो तर इथे बसलो असतो का? हे पहा, तुमच्यासाठी म्हणून मी दहा हजारावर तोड करतो. त्यापेक्षा जास्त कमी होणार नाही. काय करायचं ते तुम्ही ठरवा. या तुम्ही. म्हणत पीएनं खुर्चीत बसत टेबलावरची घंटी वाजवली. साहेब, आणखी जरा कमी करा. घरातलं किडूक मिडूक आणि जनावर इकून कसं तरी पाच हजाराचा मेळ बसन. मारुती पीएला म्हणाला. नाही जमणार, या तुम्ही. पीए म्हणला. शिपाई आत येऊन उभा होता. चला, या बाहेर. शिपाई मारुतीला म्हणला. साहेब, मेहरबानी करा गरिबावर. तुमचं आयुष्यभर नाव घेऊ आम्ही. मारुती बाहेर जाता जाता हात जोडीत पीएला पुन्हा म्हणला. शिपाई त्याला बाहेर घेऊन आला. मारुती गर्दीत जिथं वसंत आणि उज्ज्वला बसले होते तिकडं निघाला. त्याला वाटलं ह्या नोकरी सुनेच्या पदरात नाही पडत. तो विचार करीत चालला होता. तितक्यात शिपाईनं पुन्हा त्याला आवाज दिला. तो थांबला. मागं वळून पाहिलं. साहेबांनी आतमध्ये बोलिवलंय तुम्हाला, शिपाई मारुतीला म्हणला. मारुती पुन्हा पीएच्या केबिनजवळ आला. अहो भाऊ, ॲडजस्ट करून घ्या. पुन्हा अशी संधी मिळणार नाही, शिपाई मारुतीला म्हणला. अहो राव, सुरी सोन्याची असली म्हणून उरात कशी मारायची, म्हणत मारुती केबिनमध्ये गेला. हे पहा गोटे दादा, मी पण खूप गरीब परिस्थितीमधून आलो आहे. माझं हे फक्त हमालीचं काम आहे. विनाकारण पापाचा वाटा वाटेकरी. मला फक्त हा पैसा गोळा करून साहेबांपर्यंत पोहोचवायचा आहे. त्यांचे ते कमिटी मेंबर आपसात त्यांच्या हुद्द्यानुसार वाटून घेतात. मी तुमच्याकरता साहेबांना काय सांगायचं ते सांगतो. तुम्ही लवकरात लवकर सात हजाराची सोय करा. आठ दिवसाच्या आत पैसे अन लग्नाचा दाखला घेऊन या. दुसऱ्या दिवशी तुमच्या सुनेची, सूनच ना? हां, ऑर्डर तुमच्या हातात मिळेल. मी तुमच्यासाठी यापेक्षा जास्त काहीच करू शकत नाही. या आता तुम्ही, पी ए मारुतीला म्हणला. त्याचा चेहरा खुलला. लई मेहरबानी साहेब, करतो काहीतरी, म्हणून हात जोडीत मारुती पीएच्या केबिनबाहेर आला. या आता लवकर पेढे घेऊन, वसंतनी उज्ज्वलाकडं जाणाऱ्या पाठमोऱ्या मारुतीकडं पाहत शिपाई म्हणला. उज्ज्वल्याचं नोकरीचं पक्कं झालं. कशीतरी सात हजारात तोड झाली. उज्ज्वलाच्या आनंदाला पारावार उरला नव्हता.
अजून दुपारची जेवणं झाली नव्हती. तिसरी पहार कधीच उलटून गेली होती. बी डी ओ कार्यालयासमोरील एका लिंबाच्या झाडाखाली बसून मारुती, वसंत आणि उज्ज्वलानं जेवण केलं. आकुर्डीच्या बसस्टँडवर आले. साडेपाचची बस उभी होती. तिघंही बसमध्ये चढले. मात्र बसायला जागा मिळाली नाही. मारुतीनं तिकीट काढली. एक भिसेवाडी फाटा अन दोन गोटेवाडी फाटा. वसंतनं मारुतीकडे प्रश्नार्थक नजर चेहऱ्यानं पाहिलं. मी जरा औसा कारखान्याच्या भिसेवाडीचा मुकादम प्रभाकर भिसेला भेटून येतो, मारुती म्हणला. डबल बेल वाजली. बस धकली. मुक्कामी बस. भक्कम भरलेली. पवाश प्रवाशांचा नुसता कालवा. कोण काय बोलतंय काही कळत नव्हतं. काहीतरी खटपट केली पाहिजे. मोहण्याला जोड पाहिजे. अजून लग्नाची पाच सात हजार उधारी राहिली. आता ह्या बिडो साहेबाला सात हजार द्यावं लागन. एवढ्या वर्षी होईन जराशी वाढतान, पण पोरगी हिल्ल्याला तरी लागन. औंदाचा तोडीचा सीझन करावाच लागन. उज्ज्वलाचं काम झालं तर तुझ्या आईला तिच्याजवळ घरीच ठेवू. पट्ट्यावर गडी ठेवू. आपण दोघं अन गडी तिघंजण जाऊ तोडीला. तुला काय वाटतं? लेकाच्या मनाचा अंदाज घेण्यासाठी वसंतकडं पाहत मारुतीने विचारलं. बायकोला अंगणवाडीची मास्तरीण म्हणून नोकरी मिळते म्हणून वसंत खूप खुशीत होता. मग जाऊया का औंदा तोडीला?